ड्रग्ज गांजा खिशात आहे का असे म्हणून स्वतः पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध नागरिकाच्या खिशातून तब्बल 25,000 काढून पोबारा करणाऱ्या भामट्याला तात्काळ सरोज चौकातून पोलिसांनी ताब्यात घेतले. ही खळबळजनक घटना चित्रा चौकात 24 जानेवारीच्या भरदुपारी घडली. तोतया पोलीस बनून शहरात अनेक नागरिकांना लुटणाऱ्या घटनेत पहिलाच तोतया पोलिसाला बेड्या ठोकण्यात सिटी कोतवाली पोलिसांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावल्याचे दिसून येत आहे. शहरात अनेक ठिकाणी तोतया पोलीस बनून अनेकांची फसवणूक झाल्याच्या याआधी अनेक घटना घडल्या. मात्र अशाच घटनेत एक तोतयाचा बनावटपणाचा डाव फसला आणि सिटी कोतवाली पोलिसांच्या सतर्कतेने तो तोतया पोलीस खऱ्या पोलिसांच्या हाती लागला. 24 जानेवारीच्या भरदुपारी चित्रा चौकात असलेल्या फुटाणा दुकानाजवळ ग्रामीण भागात राहणारे वृद्ध ताराचंद शामराव पाचपोर यांना पोटाचा आजार असल्यामुळे त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरला विचारणाकरिता दाखल झाले. शहरात येत आहे म्हणून काही साहित्याची खरेदी करण्यासाठी त्यांनी आधी बँकेतून 25,000 रुपये काढले. एवढ्यात दुपारी ताराचंद पाचपोर हे चित्रा चौकात असलेल्या फुटाणा दुकानात गेले असता त्याचवेळी अज्ञात इसम दाखल होऊन मी पोलीस आहे, तुमच्या खिशात ड्रग्ज गांजा आहे का असे म्हणून खिशाची तपासणी केली. पाचपोर यांच्या खिशातील 25,000 रुपये काढून त्यांचे हात पकडून सोबत घेऊन गेले. काहीच अंतर गेल्यानंतर तेथून पळ काढला. एवढ्यात तोतया पोलीस असल्याचे समजताच पाचपोर यांनी आरडाओरडा केली आणि लगेच याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांनी तात्काळ आपले पोलीस पथक सरोज चौकात रवाना केले. याच वर्णनाचा इसम पळून जाताना लगेच काहीच वेळात त्या तोतया पोलिसाला अखेर बेड्या ठोकून सिटी कोतवाली पोलिसांनी उत्तम कामगिरी बजावली.
द्वारात ती सामान सुमान घेतलं. त्यानंतर फुटाणेवाल्याच्या लाईनीत तो उभा होता. म्हणे मी पोलीसवाला हाव म्हणे. त्यानंतर म्हणे तुमच्या खिशात चरस गांजा दारू आहे काय पाहू द्या. माझे खिसे तपासले, माझ्या खिशातून 25,000 रुपये 500च्या नोटा होत्या त्याच्यात. ती तो लंपास झाला घेऊन. amravati त हे माझ्यापाशी कार्ड आहे, ते विचारपूस करासाठी मी इरविनला चाललो होतो.
काय झालंय तुम्हाला?
मला पोटाची शिकायत आहे हरण्याची. मान घेतलं न दवाखान्यात तिथं बा विचारपूस करावं चांगल्या लोकांना. मी पपई घेतली, जाम घेतले, कुलूप घेतलं घरासाठी आणि हरभरा घेतला. त्यानंच मला स्वतः म्हटलं ना, हात पकडल्यात मी पोलीसवाला हा म्हणे, तो मास्क काऊन नाही बांधला म्हणे तोंडाला. त्याच्यानंतर मग झडती घेतली खिशाची, पैसे होते घेऊन बातच तिथपर्यंत नेलं आणि गायब झाला.
किती रुपये होते तुमच्या खिशामध्ये?
25,000.
कधी काढले होते?
मी काल काढले वलगाव बँकेतून.
आपलं संपूर्ण नाव?
ताराचंद शामराव पासपोर, मुक्काम रामगाव, पोस्ट राटगाव, तालुका जिल्हा amravati, पोलीस स्टेशन नांदगाव पेठ.
या प्रकरणात आता त्या तोतया पोलिसाची कसून विचारणा करण्यास सुरुवात झाली असून त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. तोतया पोलीस बनून त्या भामट्याने ताराचंद पाचपोर याची कशा पद्धतीने फसवणूक केली हे सर्व तेथे लागलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. एकीकडे सिटी कोतवाली पोलिसांनी एका दुचाकी चोरट्याला ताब्यात घेऊन तब्बल 29 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यास यश मिळवले, तर दुसरीकडे पुन्हा 24 जानेवारीला भरदिवसा एका तोतया पोलिसाचे बिंग उघडकीस आणण्यात महत्त्वाचे यश प्राप्त केले आहे.